नमस्कार, मी रविंद्र देशट्टीवार, गाव डेहणी, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ. आज दिनांक चोवीस अकरा दोन हजार चोवीस. माझ्या शेतात आपण पाहत आहोत हे वायगाव हळद, मुख्य पीक मोसंबी. या मोसंबीच्या मधामध्ये आपण वायगाव हळद, ही हळद आता येणाऱ्या काही दिवसामध्ये काढणी होणार. या हळदीला आपण जीवामृत, घनजीवामृत, नीमार्क, ब्रह्मास्त्र, आंबटताक, ब्रह्मा दसपर्णी अर्क, अंडा ताक अर्क असे याचा वापर करून आपण याचं नियोजन केलं आहे. या हळदीला एकही दाणा आपण रासायनिक खत टाकलं नाही. जे आपण शेणखत घेतलं त्या शेणखतावर जीवामृत शिंपडून घनजीवामृत तयार करून आपण याला टाकलं. बिगर रासायनिक खताची आपली ही हळद आहे, विषमुक्त आहे, शुद्ध हळद. आपण या हळदीचं विक्रीसुद्धा शेतकरी ते ग्राहक या उपक्रमाच्या माध्यमातून आपल्या पांढरकवडा शहर आणि दिग्रस शहर आणि इतरही ठिकाणी आपण जिथं मागणी आलं तिथं आपण डिमांडनुसार याची विक्री करीत आहोत. हे आपलं आता दुसरं वर्ष आहे. आपण पाहत आहोत की अशा प्रकारे माझ्या शेतातील ही वायगाव हळद जवळपास सहा फुटाची हळद झालेली आहे आणि याला आता लास्ट पाणी सुरू आहे. कोणतंही आपण कीटकनाशक याला फवारणी केली नाही, कोणतंही रासायनिक खत आपण याला दिलं नाही आणि सर्व काही आपण आपल्या गावरानी गाईचं शेण आणि गोमूत्र या निर्विष्टापासून आपण याचा वापर करून याला दिला आहे. धन्यवाद.